Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio Jungle.
तब्बल एक कोटी एकोणीस लाख बहात्तर हजार रुपयांचा गुटखा जप्त. मुरुडमध्ये दोन घरांवर स्थानिक गुन्हे शाखेचा छापा. लातूर जिल्ह्यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे व अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध धंद्याविरुद्ध कडक मोहीम राबविण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदारांच्या पथकाने लातूर तालुक्यातील मुरुड येथील गुटेनगर परिसरातील दोन घरावर छापा टाकून तब्बल एक कोटी एकोणीस लाख बहात्तर हजार रुपयांचा maharashtra राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित असलेला गुटखा व सुगंधित पान मसाला एका वाहनासह जप्त केला आहे. या प्रकरणी पाच जणांना ताब्यात घेतले असून त्यांच्याविरुद्ध दोन गुन्हे दाखल करण्यात आल्याची कारवाई बारा ऑगस्ट रोजी करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वाखालील पथक अवैध धंद्याची माहिती काढत असताना बारा ऑगस्ट रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकास खात्रीशीर माहिती मिळाली की पोलीस ठाणे मुरुड हद्दीमध्ये काही इसमांनी त्यांच्या फायद्यासाठी maharashtra शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ, तंबाखूजन्य गुटख्याची अवैध विक्री व्यवसाय करण्यासाठी साठवून ठेवलेला आहे. सदर माहितीची शहानिशा करून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदारांच्या पथकाने बारा बारा ऑगस्ट रोजी सकाळी मुरुड येथील गुट्टेनगर परिसरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी दोन घरावर छापा मारला. या छाप्यामध्ये maharashtra शासनाने बंदी घातलेले वेगवेगळ्या कंपनीचे maharashtra राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित असलेले गुटखा व सुगंधित पान मसाला असा अनुक्रमे सहासष्ट लाख चाळीस हजार एकशे एक रुपयांचा व दुसऱ्या ठिकाणी त्रेपन्न लाख बत्तीस हजार दोनशे चाळीस रुपये असा एकूण एक कोटी एकोणीस लाख बहात्तर हजार तीनशे एक्केचाळीस रुपयांचा एकूण प्रतिबंधित गुटखा, संबंधित पान मसाला, तंबाखूचा मुद्देमाल तसेच वाहतूक करण्यासाठी वापरण्यात येणारा छोटा हत्ती वाहन मिळून आल्याने तो मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी अनिल वसंत कापसे, विशाल गुट्टे, संदीपान बाबुराव विटेकर, बाळासाहेब ब्रिजलाल लोहिया, भैरू नरसू गुट्टे हे सर्व राहणार गुट्टेनगर मुरुड यांना ताब्यात घेण्यात घेण्यात आले असून त्यांच्यावर मुरुड पोलीस ठाण्यामध्ये दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या गुन्ह्याचा पुढील तपास मुरुड पोलीस करत आहेत.